जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha_parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला आंदबोरी उपकेंद्रातील स्वस्थ नारी सशक्त परिवार मोहीम बद्दल माहिती देणार आहोत. दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र आप्पारावपेठ, तालुका किनवट अंतर्गत उपकेंद्र आंदबोरीत ही मोहीम यशस्वीरित्या राबविण्यात आली. मोहिमेचे नेतृत्व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप जाधव यांनी केले. गावातील सरपंच श्रीमती सारिकाताई पोताजी उरे मॅडम यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून मोहिमेची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत संपूर्ण आरोग्य कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. टीममध्ये ANM, MPW, ASHA workers व अंगणवाडी कार्यकर्त्या यांचा समावेश होता. तसेच पोलीस पाटील प्रतिनिधी श्री बाबूराव हिरामन जाधव उपस्थित होते. मोहिमेअंतर्गत महिलांचे आरोग्य तपासणी, पोषण, कुटुंब नियोजन आणि सशक्तीकरणावर मार्गदर्शन करण्यात आले. गावातील नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. अशा मोहिमांमुळे गावातील आरोग्य व सशक्तीकरणाचा संदेश प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचतो. स्वस्थ नारी सशक्त परिवार हेच समाजाचे खरे भविष्य आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Diksha_parivartan चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Diksha_parivartan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.